Shirdi Lok Sabha मतदारसंघाचे खासदार व महायुतीचे अधिकृत उमेदवार सदाशिव लोखंडे यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सर्वच गावांमध्ये प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसून येत असून शिर्डी लोकसभा मतदारसंघातील जवळपास सर्वच आजी माजी आमदारांनी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विजयासाठी कंबर कसली असल्याचं चित्र आहे. कोपरगाव तालुक्यात देखील आमदार आशुतोष काळे यांनी स्वतः प्रचारात उतरत खासदार लोखंडे यांच्या प्रचारार्थ शहरातून भव्य रॅली काढत खासदार लोखंडे यांना विजयी करण्याचं आवाहन केलंय. या रॅलीला मोठ्या संख्येनं महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी सहभागी झाल्याने खासदार लोखंडे यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतल्याचं चित्र आता दिसून येत आहे. कोपरगाव शहराचा आज आठवडे बाजार असल्यानं महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचार फेरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे आमदार आशुतोष काळे, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे तसेच भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट, मनसे, आरपीआयचे पदाधिकारी व कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. कोपरगावच्या प्रचार फेरीत माजी आमदार स्नेहलता कोल्हे, युवा नेते विवेक कोल्हे व हे जरी उपस्थित नसले तरी त्यांचे कार्यकर्ते मात्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खासदार सदाशिव लोखंडे, आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव शहरातील भाजी विक्रेते तसेच बैल बाजार या ठिकाणी मतदारांची भेट घेऊन त्यांना धनुष्यबाणाचा मतदान करा असं आवाहन केलं आहे. धनुष्यबाण प्रभू श्री रामाचं, लोखंडे साहेब व्यक्ती कामाचा अशा घोषणा उपस्थित कार्यकर्त्यांनी दिल्या. एकंदरीतच महायुतीच्या या प्रचार फेरीला उदंड प्रतिसाद पाहावयास मिळाला.
महायुतीचे उमेदवार लोखंडे साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्ताने महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आज कोपरगाव शहराची फेरी या ठिकाणी घेतलेली आणि चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद सर्व नागरिकांकडे या ठिकाणी मिळतोय. प्रचंड उष्णता आहे, परंतु अशा उष्णतेमध्ये सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी सर्व नागरिकांच्या भेटीसाठी या रॅलीमध्ये सामील झालेले, त्यांचे मनापासून आभार. आपण सर्वजण पाहतोय का जी काही निवडणुकीची हवा आहे, सुरुवातीच्या काळामध्ये जरा वेगळं चित्र, लोक थोडे संभ्रमित होते, परंतु जशी जशी निवडणूक पुढे जाते तसे तसे लोकांचं एक महायुतीच्या बाजूने त्या ठिकाणी आवाज दिसतोय. आणि म्हणून या निमित्ताने एवढीच विनंती किंवा आवाहन करेल का महायुतीचे उमेदवार लोखंडे साहेब यांना प्रचंड मताने निवडून द्या. एवढं बोलतो, धन्यवाद.
कोपरगाव तालुक्यामधला प्रचाराचा प्रचार फेरी काढताना कोपरगावचे आमदार काळेसाहेब, महायुती पदाधिकारी या ठिकाणी सहभाग होत असताना शिर्डी लोक शिर्डी लोक शिर्डी मतदारसंघातील महायुतीचे सर्व आमदार काळे साहेब व त्यांचे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, शिवसेनेचे, या ठिकाणी सर्व घटक पक्षाचे कार्यकर्त्यांनी आज प्रचार फेरी काढत असताना महायुतीच्या गेल्या अनेक वर्षापासून वंचित राहिलेल्या कामाचे आणि ह्या भागामध्ये कोपरगावच्या विकासाच्या संदर्भात घाटमाथ्याचं पाणी, स्थानिक पाण्याचा जो प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी महायुतीचं जे सरकार येणार आहे वरती डबल इंजिन, हे डबल इंजिनचा खरा फायदा या ठिकाणी मोदी साहेब आणि महायुतीचं सरकार, युतीचं सरकार आल्यानंतर सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी कोपरगावचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवण्याच्या संदर्भात खासदार म्हणून या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे. ते प्रयत्न करत असताना पाणी असल्याशिवाय शेतकरी सुखी होणार नाही आणि सुखी करायचा असेल तर पाणी नवीन निर्माण करण्याची भूमिका खासदार म्हणून राहणार आहे. आणि म्हणून सात जिल्ह्याला योगदान करणार घाटमाथ्याचं पाणी एकशे पंधरा टीएमसी पाणी अडवण्याचं खासदार म्हणून मी प्रयत्न करून ह्या भागाला न्याय देण्याची भूमिका खासदार म्हणून राहणार. ह्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते एकत्र आले, काय भेद त्या ठिकाणी असतील परंतु सर्व जनता या ठिकाणी एकत्र काम करून, नेते पण एकत्र काम करून महायुतीचा उमेदवार म्हणून देशाचे पंतप्रधान तिसऱ्या वेळेस देशाची शपथविधी करताना शिर्डीचा खासदार हा महायुतीचाच होईल ही आशा आहे.